बातमी आहे आपला आवाज आपली सखी व बाफना ज्वेलर्स तर्फे आयोजित अधिक मास निमित्ताने हळदी कुंकू कार्यक्रमाची. मंगळवार दिनांक 1 ऑगस्ट 2023 रोजी भोसरी येथील बाफना ज्वेलर्सच्या शाखा क्रमांक 2च्या शोरूममध्ये अधिक मास निमित्ताने आपला आवाज आपली सखी तसेच बाफना ज्वेलर्स तर्फे भोसरीतील महिलांकरिता हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला भोसरीतील महिलांनी मोठ्या संख्येने प्रतिसाद दिला. त्याचबरोबर हळदी कुंकू कार्यक्रमासोबतच बाफना ज्वेलर्सने नव्याने सुरू केलेल्या चांदी पैंजण व जोडवे महोत्सव अंतर्गत महिला ग्राहकांना मोठ्या प्रमाणात खरेदीवर सवलत देण्यात येणार आहे. तसेच भोसरी येथील महिलांनी आपला आवाजशी बोलताना या हळदी कुंकू कार्यक्रमाचे कौतुक केले आहे. काय आहेत त्यांच्या प्रतिक्रिया, पाहुयात.
सगळ्यात मेन हे जे काही प्लॅटफॉर्म उभं केलं आहे, संगीता मॅमनी जी काही हेल्प केली आहे, पहिले तर thanks त्यांना. आणि खूप छान वाटतंय असं लेडीजनी यावं आणि जे काही करताय तुम्ही ते तुम्ही सगळ्यांसमोर ठेवा, यांचं म्हणणं आहे. आणि खूप हां प्रेझेंट करा स्वतःला. खूप छान वाटतंय की आपण चार लोकांमध्ये जातोय आणि चार लोकांमध्ये आपण प्रेझेंट करतोय. जसं आज मी माझ्या दुकानाचं स्पेशालिटी सांगते की मी स्वतः डिझायनर आहे, मी डिझायनर म्हणून काम करते. आणि माझं असं मत आहे की प्रत्येक लेडीनी आपण 4 तोळे, 5 तोळे, काही काही लेडीज 10-10, 15-15 तोळ्याचे मंगळसूत्र घालतात, पण तुम्ही ते जे काही डिझाईन्स बनवलेले आहेत ते रेडी घेता, मग का नाही तुम्ही स्पेशली तुमच्यासाठी डिझाईन करून घ्यायचं? आणि ते आहे, आता आपण ते उपलब्ध करून देतोय, कमीत कमी वजनात दागिने करून देतोय. खूप सारे मंगळसूत्र आहेत की जे 3 ग्रॅमपासून आहेत आमच्याकडे. ती सगळ्यात जास्त स्पेशालिटी आहे आमची की कमी वेटमध्ये मंगळसूत्र पण आहेत आपल्याकडे, ते पण तुम्हाला बघायला मिळतील.
नमस्कार, मी प्राध्यापक प्राची हेमंत ढमके. आज मी आपला आवाज आपली सखीतर्फे बाफना ज्वेलर्समध्ये आलेली आहे आणि आपला आवाज आपली सखीच्या संगीताताईंनी हळदी कुंकाचं आयोजन इथे केलेलं आहे. तर महिला सक्षमीकरणाचं हे नक्कीच खूप छान उदाहरण आहे. महिला सक्षमीकरण किंवा वुमन एम्पॉवरमेंट आपण जेव्हा म्हणतो तेव्हा ती घरातली स्त्री असू दे किंवा बाहेर कमवणारी स्त्री असू दे, प्रत्येक स्त्रीचं योगदान हे सारखंच असतं. आणि अशा निमित्ताने महिला ज्या बाहेर पडतात तर महिलांसाठी एक छान व्यासपीठ आपल्या संगीताताईंनी सगळ्यांनाच उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि त्याच्या अंतर्गत हा पहिला कार्यक्रम म्हणजे हा हळदी कुंकाचा कार्यक्रम होता.
आणि असे विविध कार्यक्रमांची रेलचेल आपल्याला वर्षभर अनुभवायला मिळणार आहे. बाफना ज्वेलर्सचे जे डिझाईन आहेत ते अतिशय युनिक डिझाईन आहे आणि कमी वजनामधले जे डिझाईन्स आहेत ते आज आम्हाला इथे पाहायला मिळाल्या, ज्या ॲक्च्युली बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही की प्रत्येक स्त्रीला परवडणारा दागिना आणि प्रत्येक महिलांचा हौस करणारा दागिना नक्कीच बाफना ज्वेलर्सकडे मिळणार याची मला खात्री आहे.
मी तपस्या कोपनार. आज मी आपला आवाज आपली सखी आणि बाफना ज्वेलर्स ह्यांच्या हळदी कुंकाला आली आहे. मला खूप छान वाटलं. इथं बऱ्याचशा महिला मला भेटल्या, त्यांच्याशी ओळख झाली. आणि अजून एक म्हणजे इथं कमी वजनामध्ये खूप छान अप्रतिम अशा दागिन्यांच्या डिझाईन्स आहे. मी आवर्जून इथं पुन्हा येईल आणि सर्वांना सांगेल की सर्वांनी इथं आग्रहाने यावं आणि खरेदी करावी.
आम्ही पाहू शकतो तुम्ही देखील एक दागिना घातलाय, तो कोणता दागिना घातलाय आणि तो कसा वाटला तुम्हाला, याबद्दल आधी काय सांगाल?
हा एक दागिना मी घातला आहे, त्याला जे शाही हार म्हणतात, तो मला खूप आवडला. मी स्वतःहून त्या लोकांकडनं मागून घातला आहे, पण आज मी जेवढी फोटो काढण्यासाठी घातला असेल, पण मी इच्छा करते की ह्या माझा स्वतःचा व्हावा, ह्यासाठी मी प्रयत्न करेल.
इथे आल्यानंतर मी जे ज्वेलरी बघितली तर मी पण बऱ्याच सोनारामध्ये खरेदी करते, पण मला फार वेगळी काहीतरी ज्वेलरी इथे अप्रतिम बघायला मिळालेली आहे. त्यामुळे बाफना ज्वेलर्सचे धन्यवाद. मी नक्की कस्टमरांना सांगणार आहे आणि माझ्या मित्रपरिवाराला पण मी सांगणार आहे की एकदा बाफना ज्वेलर्सला अवश्य भेट द्या.
जी गेली 16 वर्ष झालं मी बाफना ज्वेलर्समध्ये आहे आणि सोन्याची ही जी पिढी आहे ती विश्वासपूर्ण पिढी आहे. त्याचं मी अनुभवाने बोलते ही एक पब्लिक म्हणून आज तुमच्याशी बोलते, स्टाफ म्हणून नाही बोलत आहे, की सोन्यामध्ये विश्वासार्हता ही गोष्ट खूप महत्त्वाची असते आणि तुम्हाला आमच्याकडनं ती मिळेल याची गॅरंटी देते ॲज अ स्टाफ आणि ॲज अ नागरिक म्हणून.
ताई, आज इथे जर आपण पाहिलं तर तुमच्या बाफना ज्वेलर्स आणि आपलं आज आपली सखीच्या वतीने हळदी कुंकवाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचबरोबर आज या ठिकाणी चांदीच्या जोडवे आणि पैंजणचा महोत्सव देखील सुरू झाला आहे. ह्यामध्ये कशा प्रकारे जे महिला ग्राहक आहे त्यांना कशा प्रकारे सवलती देण्यात येणार आहे?
सवलत आमच्याकडनं म्हणाल तर जी ऑफर आहे ती चांदीच्या जोडव्यामध्ये 30% आहे. पण मी तुम्हाला असं सांगेन की ऑफरपेक्षा पण माझ्याकडे जे प्रोडक्ट आहे, आज ऑफिस गोईंग ज्या लेडीज आहेत त्या नॉर्मली अगदी दिसण्यासारखे दागिने घालतात. जे 3 ग्रॅमपासनं तुम्हाला चांदीची जोडवी आहे जी कोणाकडे तुम्हाला पाहायला नाही मिळत, तर ते माझ्याकडे बघायला मिळतील. आणि अगदी आजीबाई आल्या तरी मी 80 भाराच्या 100 भाराच्या जोडव्या त्यांना देऊ शकते. मी सर्व्हिससाठी खूप प्रयत्न करेल. येणारा जो कस्टमर असेल, येणाऱ्या ज्या लेडीज असतील, ॲज अ घर म्हणून मी त्यांना सर्व्हिस द्यायचा प्रयत्न करेल की तिथं कंप्लेंट नाही येणार की मला हे हवं होतं आणि मला हे मिळालं नाही. ही गॅरंटी आहे आणि सर्व्हिसच महत्त्वाची आहे. डिस्काउंट तुम्हाला असणार आहे अधिक मासाचा, तो लेडीजचा हक्क आहे आणि तो आमच्या ओनर अभिजित बाफना आणि रश्मी मॅडम यांनी दिलेला आहे.
त्यामुळं मला ते ऑफर देण्यापेक्षा माझं काम आहे की मी सर्व्हिस देणं आणि ते तुम्हाला मी शुअर देईल. एकदा फक्त बाफना ज्वेलर्समध्ये व्हिजिट करा आणि तुम्ही याल ही अपेक्षा आहे.
आज जे अधिक मास निमित्ताने ह्या ठिकाणी हळदी कुंकाचा जो आयोजन करण्यात आला होता, याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला महिलांनी. एकंदरीत कसं पाहता या कार्यक्रमाकडं, महिलांच्या काय भावना होत्या?
आपला सखी हा मंच फार मोठा आहे सर. संगीता मॅडमनी जो चालू केला आहे आणि मी म्हणेन की एक बाई म्हणून हँडसअप आहे त्यांच्यासाठी की एका घरातल्या लेडीजला त्यांनी त्यांच्या भावना मांडण्यासाठी मंच निर्माण केला आणि ह्या मैत्रिणींना किंवा ह्या महिलांना आम्ही एक दोन क्षण आनंदाचे देऊ शकलो बाफना ज्वेलर्सकडनं आणि ही खूप मोठी स्वाभिमानाची गोष्ट आहे माझ्यासाठी आणि त्यासाठी मी संगीताताईंचे पण आभार मानते.
माझं नाव नैना लोहार आहे. मी भोसरीमधून आलेले आहे. बाफना ज्वेलर्समध्ये आज जोडवे आणि पैंजणचे जे वाईड रेंज महोत्सव चालू आहे, त्याच्यातली रेंज खूपच सुंदर आहे. अतिशय सुंदर, नाजूक आणि कमी रेंजमध्ये खूप जास्त व्हरायटी ही तुम्हाला बघायला मिळेल. प्लस बाफना ज्वेलर्सवाल्यांनी आता सध्या जो भिशीचा हा नवीन पॅटर्न काढला आहे, म्हणजे भिशी पॅटर्न हा सगळीकडेच असतो, पण इकडचा भिशीचा जो नवीन पॅटर्न आहे तो पण खूप अप्रतिम आहे. आपल्यासारख्या महिलांनी किंवा कमवणाऱ्या असो किंवा न कमवणाऱ्या असो, त्यांच्यासाठी जर हे छोटीशी इन्व्हेस्टमेंट करून आपल्याला मोठ्या गोष्टी पुढं करता येत आहेत, तर त्याच्यासाठी बाफना ज्वेलर्स यांना आमच्याकडून खूप खूप thank you.
आपला आवाज आपले सखी यांच्या संपर्कातून आपण इथे बाफना ज्वेलर्समध्ये चांदी महोत्सव आहे, त्यानिमित्ताने सगळ्या महिलांना अधिक मास हळदी कुंकू आपण आयोजित केलं आणि इथे बाफना ज्वेलर्समध्ये खूप सुंदर असे डिझाईन आहेत, जोडवीमध्ये पण सुंदर डिझाईन आहेत आणि बांगड्या आहेत, एक तोळ्यामध्ये 4 बांगड्या खूप सुंदर आहेत आणि ज्वेलरीमध्ये 5 ग्रॅमपासून मंगळसूत्र पण आहे, ते पण खूप छान आहे. तर एकदा इथे या आणि त्या ह्याचा लाभ घ्या आणि आम्हाला इथे येऊन खूप छान वाटलं.
खूप छान असं वाटलं. बऱ्याचशा मैत्रिणी महिला इथे आल्यात आणि या बाफना ज्वेलर्समध्ये ज्वेलरीचा बघताना घेताना जो काही आनंद त्यांना त्यांच्या चेहऱ्यावर दिसतो तो अस्मरणीय आहे आणि खूप उत्तम अशी साथ मिळते आहे बाफना ज्वेलर्ससाठी पण आणि आपला आवाज आपल्या सखीसाठी सुद्धा.
आजचा हळदी कुंकाचा कार्यक्रम एकंदरीत तुम्हाला कसा वाटला? त्याचबरोबर आज या चांदी जोडवे आणि पैंजण महोत्सवच्या अंतर्गत महिलांना विविध प्रकारच्या सवलती देण्यात येत आहे, याकडे तुम्ही कसं पाहता?
खूप छान असं सवलती त्यांनी दिलेल्या आहेत आणि मेन म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं जर म्हटलं तर यातले डिझाईन जे आहे ते उत्तम असे आहेत आणि सगळ्यांना मनाला भावणारे आहेत.